नमस्कार, मी सौ माधुरी गजानन धनोकार, अकोला, महाराष्ट्र. महाराष्ट्र काव्यलेखन स्पर्धेमध्ये मी माझी कविता पाठवत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे अकोल्यातली पाणीपुरी लय भारी. विदर्भाची राजे हो, तुम्हाला काय सांगू गोष्ट. विदर्भाची राजे हो, तुम्हाला काय सांगू गोष्ट. त्यातल्या त्यात आमचा अकोला लय मस्त. त्यातल्या त्यात आमचा अकोला लय मस्त. खाण्याच्या डिश असतात एकदम भारी. खाण्याच्या डिश असतात एकदम भारी. चौका चौकात असते पाणीपुरीची गाडी. चौका चौकात असते पाणीपुरीची गाडी. पाणीपुरी पहा आमच्या अकोल्यातली लय भारी. पाणीपुरी पहा आमच्या अकोल्यातली लय भारी. दहाची का होईना पण हप्त्यातून एकदा ताव मारी. दहाची का होईना पण हप्त्यातून एकदा ताव मारी. अकोल्यातली पाणीपुरी लय चमचमीत असते. अकोल्यातली पाणीपुरी लय चमचमीत असते. बिमारीतला माणूसही तडकन उठते. बिमारीतला माणूसही तडकन उठते. अहो आजूबाजूचे लोक, अहो आजूबाजूचे लोक शॉपिंगसाठी येतात. पाणीपुरी खाऊनच गावाला जातात. पाणीपुरी खाऊनच गावाला जातात. पाणीपुरीच्या गाडीवर गर्दी एवढी असते. पाणीपुरीच्या गाडीवर गर्दी एवढी असते, रेस्टॉरंटवालाही डोळे फाडून बघते. रेस्टॉरंटवालाही डोळे फाडून बघते. तर कशी वाटली तुम्हाला माझी कविता? लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.